हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि हे बुध बुधवारचा ब्लॉग आहे आणि आज शुक्रवार अपलोड केलेला आहे, कारण काल गुरुवार मला बरं नव्हतं, आशिषला पण बरं नाही, त्यामुळं मला व्हिडिओ पण करता आलं नाही, ते अपलोड पण केलेलं नाही. आणि आता सगळं आता बारा वाजलेला आहे आणि बारा वाजता ब्लॉगनं सुरू केलेलं आहे. आणि इथं भिशी एक आशिषनं भिशी गोळा केलेला आणि ते आज त्यातलं पैसे काढायला लागलं आहे. ते कशासाठी काढायला लागले म्हणजे ते सायकल रिपेअर करायचं आहे, त्यामुळं ते पैसे साठवलेला होता. आणि ते पैसे क कुठले म्हणजे रोज आम्ही तीस रुपये वडापला देतो आहे पोरांसाठी. स पो सगळ्याच पोरांना, आशिष, सम्राट, लक्ष्मी सगळ्यांना तीस तीस रुपये देतो आम्ही. आणि त्यातून पैसे तो मी वाच येत जाताना इथं आमच्या गल्लीतले गाड्या जात्यात, म्हणजे ड्युटीला जाणारे त्यांच्या संग जात्यात. येताना पण लिफ्ट मागून तो येऊन ते पैसे गोळा करून ठेवलेला आहे. किती झाले ते बघायला लागलं आहे. आणि आता सायकल किती दिवस झाला तसंच पडलेलं आहे, त्याचं रिपेरी कर करायचं आहे करायचं आहे म्हणत होता. आम्ही म्हटलं त्याला चार पाचशे रुपये खर्च आहे, आता पैसे नाही, नंतर करूया. तो म्हटला मी वडापला पैसे दिलेला गोळा करून सायकल रिपेअर करून घेतो. आणि आता शिवजयंती आलं सोमवारी आणि आता आमच्या गल्लीतले सगळी पोरं सायकल घेऊन ज्योत आणायला जातात, त्यामुळं आम्हाला पण सायकल पाहिजेल आहे म्हणून तो सायकलसाठी पैसे गोळा केलेला आहे. ते किती झालेलं आहे बघा लागलं आहे. आणि तीनशे रुपये झाले म्हणून सांगितलं ते. आणि प्लीज व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता वाजले चार वाजलेले, चार वाजता काम सगळं आवरून आता पोरं अजून यायचे आहेत. इथं भांडी घासून पाणी पाण्याचं भांडी सगळं आवरून ठेवलेलं आहे. पाणी येणार आहे आज. आणि इथं एक किलो सफरचंद आणलं होतं त्यांनी आणि आज ज्यूस करायचा आहे. पोरं आल्यावर त्यांना ज्यूस करून देतो, आता करतो, पोरं आल्यावर देतो त्यांना. आणि इकडं त्यातलं साल काढून बारीक कट करून घेतो. स्वच्छ धुवून त्याच्यावरचा साल काढून बारीक कट करून घेतो आणि त्यांना पोरांना ज्यूस करून देतो. आणि इकडं कट करून दूध, साखर आणि काजू, बदाम आणि ते फ्रुटीज घेतलेलं आहे. आणि आता मिक्सरला बारीक करून घेतो. दूध आणि साखर आणि सप कट केलेलं सफरचंद सगळं मिक्स करून मिक्सरला लावून घेतो. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडं बारीक करून घेतलेलं आहे मी, मस्त बारीक झालेलं आहे. आणि इकडं ग्लास पण तयार आहे.
मस्त बारीक झालेला आहे. आता एक ग्लासमध्ये घालतो आणि दोन तीन ग्लास झालेला आहे. आणि पोरांना एक बारका वाटी वाटी वाटीतनं घालून देतो आल्यावर. आणि काजू बदाम आणि ते फ्रुटी त्यावर टाकतो. मस्त इकडे ज्यूस तयार झालेला आहे. चला तुम्ही पण या ज्यूस प्यायला. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. इकडे ज्यूस तयार आहे. आणि सम्राटला तर खूप आवडतं आहे, आशिषला जास्त गोड आवडत नाही. चला इकडं पोरांना ज्यूस दिलं आणि त्यांनी येऊन सगळं हातपाय धुवून घेतलं, ज्यूस पिऊन अभ्यासाला बसलेलं आहेत. आणि इकडं मी स्वयंपाक करायला लागलो आहे. चला पोरांना दाखवतो तुम्हाला अभ्यास कुठं बसलेला आहेत, कसं करायला लागल्यात. आणि ताई गावाला गेल्या त्यामुळं कोण नाही, मी आणि पोरं तेवढंच आहे. बघा सगळी बसलेलं आहे तिकडं अभ्यासाला. आणि सृष्टीची मैत्रीण आहे ती पोरगी पण आलेलं आहे अभ्यासाला. आकाश बघा मी व्हिडिओ करायला लागलो म्हणून कसं बसलेला आहे, मी असं बसतो म्हणून बसलेला आहे तो. मी म्हटलं जा अभ्यास कर जा म्हणून, मग तिकडे गेला. आणि आशिष जरा बरं वाटतंय म्हणून अभ्यासाला बसलेला आहे. त्याला मी इकडं स्वयंपाक करून घेतो. पाणी पण आलेलं आहे, पाणी भरून घेतलेलं आहे. आणि भांडी भांड भांडी पाणी भरून झालेलं आहे. आणि भांडी अजून लावायची आहेत, नंतर ते स्वयंपाक करताना लागतं आहे म्हणून ते लावलेलं नाही. आणि इकडं पहिला भाकरी करून घेतो. आणि इकडं भाकरी करून झालेलं आहे. आणि भा भाकरी करून चुलीवर भात ठेवलेला आहे. पहिला भाकरीच करून घेतलं, मग नंतर भात करायला ठेवलेला आहे. आणि इकडं भाजी करणार आहे. भाजी काय आणि ढबू घेतलेला आहे आणि त्याचं आज भरून भाजी करायचं आहे. ते कसं करतो आहे तुमच्यासोबत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इथं शेंगदाणा भाजून घेतलेला आहे आणि शेंगदाणा इकडं कूट करून घेतलेला आहे. आणि टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, जिरं हे सगळं घेतलेलं आहे. आणि इथं पे टोमॅटोचं पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पेस्ट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घालून आणि परत पेस्ट करायचं आहे. कोत लसूण टाकलेलं आहे आणि कोथिंबीर, लसूण तीन चार पाकळ्या तेवढंच टाकलेलं आहे. नंतर फोडणीला पण लसूणचं फोडणी द्यायचं आहे. आणि जिरं पण टाकलेलं आहे. हळद, जिरं, कोथिंबीर, लसूण आणि आणि परत ते पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी डबू कसं कट करून घेतलेलं आहे बघा, चार भाग केलेला आहे. आणि पहिलं ढबू तसंच पहिलं भ भाजून घ्यायचं आहे, जरासं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे.
आणि पोरं असं मसाला जास्त मसाला टाकून केल्यामुळे पोरं खात्यात आणि डबू शक्यतो पोरं जास्त खात नाही, ते मसाला टाकतोय त्यामुळं जरा खात्यात. हे बघा, हे सगळं मसाल्याचं पेस्ट झालेलं आहे आणि इकडे शेंगदाण्याचं कूट आहे आणि ते कूट जास्त होते त्यामधलं थोडं काढून ठेवतो, सगळंच घेत नाही. आणि इकडं मिरच्या भाजलेल्या आहेत बघा, असं भाजून घ्यायचं आहे पहिलाच तेवढं असं भाजून घेतल्यामुळे म्हणजे जास्त वेळ शिजवायला लागत नाही, ते पहिलं तेलामध्ये जरा मऊ झालेलं असतं. आणि इकडे शेंगदाणा पण बारीक करून घेतलं, त्यामध्ये हे मसाला टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये चटणी मीठ सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. ढबू मिरच्यामध्ये व्यवस्थित भरून घेतो आता मी. हे बघा, मिर मसाला सगळं भरलेला आहे आणि एवढा मसाला राहिलेला आहे. आणि इकडे लसूण पण बारीक करून घेतलेलं आहे. इकडे तेल पण गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाल्याने त्यामध्ये लसूण टाकतो आणि जरा भाजून घेतो, जास्त भाजायचं नाही आपण. आणि मग परत त्या तेलात मिरच्या तळतो तेव्हा आणि परत लसूण भाजता येते आणि तेलामध्ये चांगलं व्यवस्थित अजून भाजून घ्यायचं आहे आणि राहिलेल्या मसाल्यांचा पाणी टाकायचं आहे त्यात. तेव्हा लसूण दिसतंय आणि ते भाजलेलं. इकडे एवढं पाणी टाकलेलं आहे मी, ते पाणी टाकून त्यावर ताट झाकून सोडतो. तुम्हाला तर माहितीच आहे, फोडणी टाकल्याबरोबर मी त्यावर ताट नाही तर काय पातेलं बी असलं तर त्यामध्ये त्यावर टा झाकून सोडतो. आता इकडं जा तयार झालेलं आहे, त्यामध्ये जरा कोथिंबीर टाकतो त्यावर आणि मंद गॅसवर पाच मिनटं ठेवतो. चला, भाकरी, भात, आमटी आणि ढबू भरली ढबू मिरच्याचं भाज्या सगळं झालेलं आहे. आणि इकडं बघूया भरलेलं ढबू तयार झाले काय. इकडं मस्त तयार झालेलं आहे आणि ढबू पण मस्त शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. आणि त्यातला मसाला मसाला पोरं तेवढं काढून काढून खात्यात आणि मिरच्या खात नाहीत पोरं, म्हणून मी जास्त मिरच्या टाकलेल्या नाही. आता इकडे गॅस बंद करतो. चला, मिरचीचं भाजी तयार झालेलं आहे, जेवायला या तुम्ही पण.
चुलीवरची भाकरी आणि ढबू भरली ढबू तयार झालेला आहे. या तुम्ही पण जेवायला. कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. इकडं भाजी पण तयार झालेला आहे आणि इथे ऑमलेट एक करायचा आहे. आणि ऑमलेटसाठी साहित्य हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर, कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि इकडे दोन अंडी घेतलेलं आहे मी. ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलात कांदा, टोमॅटो आणि मिरच्या भाजून घ्यायचा आहे. भाजून त्या अंड्यामध्ये टाकायचा आहे. कच्चं टाकल्यामुळे ते व्यवस्थित भाजत नाही आणि तोंडात असं कच्चं लागतंय, ते व्यवस्थित लागत नाही. असं भाजून टाकायचं आहे. आणि यामध्ये मिरच्याऐवजी लाल तिखट आपण आणि जेवणाला वापरतो ते चटणी पण टाकलं तर चालतंय. मी इकडे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. आणि आता हे भाजलेलं आहे, त्यामध्ये जरा हळद टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये हे मिक्स करूया. इकडे गॅस पण पेटवले, म्हणजे तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे ब भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, मिरच्या सगळे मिक्स करून इकडे तवा पण गरम झालेला आहे. मी तव्यामध्ये टाकतो. इकडं मस्त पूर्ण गो दोन अंड्यांचं पोळी झालेलं आहे. इकडं ऑमलेट तयार झालेलं आहे. ते मसाला सर्व भाजून टाकल्यामुळे त्याचं टेस्ट पण चांगलं येतं आहे. वरनं जरा कोथिंबीर टाकतो. मीठ मीठ टाकलेलं आहे पहिल्याच, मिक्स करताना मीठ पण टाकलेलं आहे. आणि ह्या ऑमलेट करताना तवा जास्त गरम करायचा नाही. हो, जास्त गरम म्हणजे नंतर ते करपतंय आणि जास्त तवा भा गरम करायचा. मी इकडे मिक्स करून नंतर गॅस पेटवलं, मग तवा गरम केलं. बघा इकडं चांगलं भाजलेलं आहे. आणि तुम्ही पण या आम ऑमलेट खायला. बघा किती मस्त दिसतंय. आणि इकडे प्लेटमध्ये काढून घेतो.
आणि ह्यामध्ये सगळ्या पोरांना अर्धा अर्धा दिलं तर खात्यात पोरं. पोरांचा अभ्यास होईपर्यंत तिकडं स्वयंपाक पण माझा आवरलेला आहे. पोरांना पोरांना जेवायला वाढून देतो. आणि इकडं शिवजयंतीची तयारी पण करणार आहेत पोरं आज. आणि इकडे पोरांचं जेवण झालेलं आहे आणि आई ते आता आल्यात. आई आणि मी इकडे जेवायला बसलेलो आहे. आणि ताई ते गावाला गेलेल्या आहेत म्हणून दिसेना झाल्या. चला इकडे जेवायला या तुम्ही पण. आणि इकडे जेवून आम्ही सगळेजण आणि इकडे पताक्याचे माळ तयार करायला लागल्यात. आणि शिवजयंती उद्या आहे आणि रविवार हे सगळं रात्री लावायचं आहे, शनिवार आणि रविवार. त्यामुळे हे सगळं सर्व तयार करून ठेवायला लागल्यात. गल्लीतली पोरं आणि सगळ्या ताई आम्ही सगळे गोळा करायला लागलो आहे. आणि आता रात्रीचं अकरा वाजलेलं आहे आणि सगळ्यांचं जेवण ते आवरून सगळी पोरं सगळ्यांमुळे तर हे करायला लागल्यात. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सब सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, प्लीज सपोर्ट करा. हे बघा इकडं आशिष आहे तिकडं आणि इकडं पूर्ण पोरं सगळे कामातच आहेत. आणि मी तर आता आलो आहे, म्हणजे आशिष सम्राट आता नऊ वाजता सगळी पोरं गोळा करून करत होते. मी आशिष सम्राटला बोलवायला आले होते. आणि पुढ परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.